या तारखेला जन्मलेल्या लोकांवर असते नेहमी शनी देवाची कृपा. एक ते नऊ प्रत्येक मुलांक व्यक्तीचा स्वभाव, व्यक्तिमत्व, भविष्याविषयी माहिती देतात. आज आपण शनीला प्रिय असलेल्या लोकांविषयी जाणून घेणार आहोत. अंकशास्त्रामध्ये अंकांना विशेष महत्त्व आहे. जन्मतारखेवरून व्यक्तीचा स्वभाव ओळखला जातो. अंकशास्त्रामध्ये जन्मतारखेवरून मुलांक अंक ठरवला जातो. हा मुलांक अंकाला अंकशास्त्रामध्ये विशेष महत्त्व आहे. एक ते नऊ प्रत्येक मुलांक व्यक्तीचा स्वभाव, व्यक्तिमत्व, भविष्याविषयी माहिती देतात. काही मुलांक अंक हे ग्रहाशी संबंधित आहे. अंकशास्त्रामध्ये शनी देवाचा संबंध आठ अंकाबरोबर असतो. हा अंक शनी ग्रहाचा प्रतीक असतो. शनी हा सूर्यमालेत सर्वात हळू चालणारा ग्रह आहे. तसेच आठ अंकावर शनिदेवाची विशेष कृपा असते. असे लोक जीवनात भरपूर मेहनत घेतात आणि यश मिळवतात. ते त्यांच्या गोष्टीवर नेहमी स्थिर असतात. जर तुमचा जन्म कोणत्याही महिन्याच्या आठ, सतरा आणि सव्वीस तारखेला झाला असेल तर तुमचा मुलांक आठ असतो. यामुळे तुमच्या जीवनात शनीच्या गुण दोषाचा प्रभाव पडतो. तसेच मुलांक आठ असलेले लोक प्रचंड मेहनती असतात आणि आयुष्यात हळूहळू यश प्राप्त करतात. हे लोक कर्मावर विश्वास ठेवतात. त्यांचे चांगले कर्म त्यांना चांगले फळ देतात. हे लोक फक्त पैसे कमावत नाही तर धनसुद्धा जमा करते. त्यामुळे कोणत्याही आर्थिक समस्येचा यांना सामना करावा लागत नाही. मुलांक आठ असलेल्या लोकांना शनी देवाची आराधना केली पाहिजे. यामुळे त्यांच्या जीवनात सकारात्मकता निर्माण होते. यांच्यासाठी हनुमानाची सुद्धा पूजा करणे लाभदायक आहे. मुलांक आठ असलेले लोक अनुशासन प्रिय असतात आणि भरपूर मेहनत करतात. या लोकांना नियम तोडणे आवडत नाही. ते नेहमी स्वतःच्या मनाप्रमाणे जीवन जगतात. कोणीही त्यांच्या कामात हस्तक्षेप केलेला त्यांना आवडत नाही. या लोकांचे त्यांच्या वडिलांबरोबर संबंध दृढ नसतात. वैवाहिक जीवनात अनेकदा जोडीदाराबरोबर या लोकांची छोटे मोठे वाद होतात. तसेच मुलांक आठ असलेल्या लोकांचे मित्र आणि कुटुंबाबरोबर चांगले संबंध असतात. ते मित्र आणि कुटुंबाबरोबर समाधानकारक जीवन जगतात. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.